महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार अमित भांगरे यांनी MH मराठीला त्यांची पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे.
थोड्या मतावरून तुमचा पराभव झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. नेमकी कुठे काय काय चुका घडल्या असं आपल्याला तो वाटतंय?
ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती झाली. जनतेने प्रचंड प्रेम मताच्या रूपाने आमच्या पाठीशी उभं केलं, आदरणीय पवार साहेब, थोरात साहेब, उद्धव साहेब. परंतु कुठंतरी मोठा स्कॅम हा महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतोय. महाविकास आघाडीची प्रचंड मोठी लाट असताना, उत्स्फूर्त लाट असताना ज्या पद्धतीने मोठे मोठे नेते आज पराभूत झालेत, माझ्यासारख्याला वाटतं का EVM घोटाळा कुठंतरी झालेला आहे. माझी मागणी आहे आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या जे काही विजयी उमेदवार असतील का आपण सर्वांनी याच्या विरोधात एक जन आक्रोश कुठंतरी महाराष्ट्रामध्ये उभा केला पाहिजे आणि पुन्हा बॅलेट पेपरवर मतदान घेतलं पाहिजे. पैशाचा वापर झाला मान्य आहे, हा अकोला तालुका वेगळ्या विचाराचा आहे, पुरोगामी विचाराचा आहे, परंतु अनेक ठिकाणी मतदान जे झालेलं आहे ते आमच्या अपेक्षाप्रमाणे समोरच्या उमेदवाराला जास्त झालेलं आहे. जो व्यक्ती 1,13,414चा आकडा घेऊन 2019ला निवडून आले होते, आज त्यांचा विजय 5,556 मतांनी झालेला आहे. लोकांनी कौल दिलेला आहे. आम्ही जनतेमध्ये होतो, भविष्यातही राहणार आहे. आम्ही काय खचून जाणार नाही. त्यांचे चेहरे सांगताय का त्यांचा जो विजय आहे हा जिल्ह्यात सगळ्यात कमी मतांनी झालेला आहे. आम्हाला हरकत नाही आहे त्या गोष्टीची, परंतु EVM मशीनमध्ये कुठं ना कुठं तरी दाट घोटाळा झालेला आहे. थोरात साहेबांसारख्या व्यक्तीचा ज्यांचं कार्य इतकं मोठं आहे, त्यांना जरी पराभवाला सामोरे जावं लागत असेल, काहीतरी कुठंतरी भारतीय जनता पार्टी किंवा बाहेरची शक्ती हे EVM मशीनला मॅनेज करून आज महाराष्ट्राचा कौल जर ते ठरवणार असतील तर ही महाराष्ट्रातील जनता हे स्वीकारणार नाही. या महायुती सरकारला येत्या 1-2 दिवसात प्रचंड मोठ्या रोषाला सामोरे जावं लागेल असं माझ्यासारख्याचं मत.
अमित, जे काही अपक्ष उमेदवार या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये जे काही उभे होते याचाही फटका आपल्याला बसलाय असं वाटतंय आता?
100% मी देखील अनेक जणांशी चर्चा करत होतो का जर आपल्याला हे अशा चुकीच्या लोकांना बाजूला जर लोटायचं असेल तर तुम्ही अपक्ष लढले नाही पाहिजे. निश्चितपणे त्यांनी मतं खायचे कामं केलेत. वरती जर तुम्ही मतमोजणी केंद्रात गेले, तिघ जण एकत्र बसलेत, त्याच्यावरनं तालुक्याला देखील कळतं का कोण कोणाचे मतं खायला इथं बसलेले आहेत. परंतु मी तमाम तालुक्यातील जनतेला एवढंच सांगू इच्छितो, हा अमित भांगरे आपला सर्वांचा आभारी आहे. तुम्ही जे काय मताच्या रूपाने मला प्रेम दिलेलं आहे, 5556 मतं म्हणजे आपला पराभव हा जवळपास एक 2700-2700 मतांनी.
2627.
प्रचंड पैसा वापरला, मशीन मॅनेज केलं, काय केलं आपल्याला माहिती, हरियाणा पॅटर्न राबवला गेला. आम्हाला अजूनही दाट शक्यता आहे. EVM मशीनच्या बॅटऱ्या आम्ही बघतोय. मतदान झालं, मतदानाच्या दिवशी 12 तास मशीन चालू होतं, आज मतमोजणी झाली तरी देखील जर मशीनच्या बॅटऱ्या 99% असेल तर कुठंतरी हा जनमताचा अनादर आहे आणि जनतेला माहिती आहे का ही जी व्यक्ती आज जरी यांनी घोषित केला असेल ते पडलेलं आहे, आमचा विजय झालाय. येणाऱ्या काळामध्ये आम्ही जनतेसोबत राहू, ही जनता आमच्या सोबत राहील एवढा आम्हाला ठाम विश्वास आहे.
नक्कीच आपल्यासोबत होते अमित भांगरे, त्यांनी देखील त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. या ठिकाणी बाजीराव दराडे आहेत आणि विजय देशमुख साहेब आहेत. साहेब, काय हा निकाल बघितल्यानंतर काय समजायचं आता?
तर लोकांचा कौल.